शिवछत्रपतींचे तब्बल चोवीस वर्ष वास्तव्य असलेला राजांचा खास गड म्हणजे राजगड. स्वराज्याची पहिली राजधानी हाच राजगड. त्याचा जोडीदार उत्तुंग आणि दुर्गम असा तोरणागड. या दुर्गजोडीच्या इतिहासातील एक अपरिचित आणि दुर्लक्षित वीर, ज्याने तोरणा सर्वप्रथम जिंकला आणि अतुलनीय असा राजगड बांधला. कोण हा जबरदस्त कर्तबगार पण अज्ञात वीर? सादर आहे हाच मौल्यवान इतिहास, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवरायांनी तोरणागड घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले असे आपण सर्रास म्हणतो. तोरणा हा शिवरायांनी घेतलेला सर्वात पहिला किल्ला या अर्थाने आपण असे म्हणत असतो. खरे तर महाराजांनी राजगड आधी घेतला होता आणि त्यानंतर तोरणा काबीज केला, हे आपण पुराव्यानिशी आपल्या या चॅनलवरील एका भागात पाहिलेलेच आहे. पण त्यामुळे तोरण्याचे महत्त्व कमी होत नाही, कारण प्रचंड विस्ताराचा आणि अत्यंत दुर्गम असा तोरणागड स्वराज्याची पहिली राजधानी असलेल्या राजगडाला अगदी लागूनच आहे आणि राजगडाच्या नवीन बांधकामाला तोरण्यावरीलच गुप्तधन खर्च झालेले आहे. ही दुर्गजोडी स्वराज्याच्या ऐन गाभ्यामधली होती. शिवछत्रपतींचे त्यांच्या आयुष्यातील तब्बल चोवीस वर्षे वास्तव्य असलेला गड म्हणजे राजगड. या राजगडाचा जोडीदार असलेला तोरणागड सर्वप्रथम नेमका कुणी जिंकला, तोरणा आणि राजगडाचे बांधकाम कुणी केले, या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे देणारी नवीन माहिती आज सादर होत आहे. शिवरायांच्या स्वराज्य कार्यातील तोरणा जिंकणे आणि राजगड बांधणे या खूप मोठ्या मसलती होत्या. या मसलती फत्ते करणारा हा वीर आहे. शिवरायांच्या अथांग बुद्धिमत्तेतून निर्माण झालेली अजोड अशी दुर्गरचना प्रत्यक्षात जागेवर साकार करणारा हा वीर आहे. राजगडाचा तटाकडेने घेर आहे आठ ते नऊ किलोमीटर आणि क्षेत्रफळ आहे जवळपास नव्वद एकर. तर तोरणागडाचा घेर आहे सात ते आठ किलोमीटरचा आणि क्षेत्रफळ आहे जवळपास शंभर एकर. इतक्या अफाट विस्ताराचे हे दोन किल्ले अशा अवघड डोंगरावर प्रत्यक्ष बांधणे हे अत्यंत दुष्कर आणि खूप मोठे असे काम होते. या मसलती पार पाडणारा आणि हे किल्ले बांधणारा इतिहासात दडलेला हा अज्ञात वीर आणि त्याची शौर्यगाथा आपल्या या चॅनेलवर सर्वप्रथम सादर होत आहे. आधी आपण राजगड बांधल्याचे बखरीमधील उल्लेख पाहूयात. सभासद बखरीमध्ये मुरबाद म्हणून डोंगर होता, त्यास वसविले, त्याचे नाव राजगड म्हणून ठेविले, त्या गडाच्या चार माच्या वसविल्या असा उल्लेख आहे. एक्क्याण्णव कलमी बखर सांगते, त्याचवर राजगड व पद्मावती व संजीवनी व सुवेळा घेऊन किल्ल्याच्या इमारतीचे काम लाविले, त्या कामावर मोरो त्रिंबक पिंगळे चाकरीस ठेवले. जेधे करण्यामधील माहिती अशी, राजश्री स्वामींनी किल्ले राजगड तोरणा या किल्ल्यास इमारतीचे काम लाविले, किल्ले तयार करविले, चिटणीस बखर म्हणते, तोरणा किल्ला विजापुरी पातशाहीतीलच. येथे राजकारण करून मावळे लोक पासलकर, कंक व मालुसरे वगैरे सरदार त्यांचे हाते भेद करून किल्ला वश करून घेतला. नंतर शेजारच्या डोंगरावर किल्ला बांधून राजगड नाव ठेवले. अर्थात यामधील तोरणा आधी घेतला हे मात्र चुकीचे आहे, कारण राजगडाचा डोंगर त्यावरील बेवसाऊ किल्ल्यासह शिवरायांनी तोरण्याच्या आधीच ताब्यात घेतला होता. सोळाशे पंचेचाळीस सालच्या एका आदिलशाही फरमानात शिवरायांनी राजगड बळकावला असा स्पष्ट उल्लेख आहे. त्यानंतर तोरणा केव्हा घेतला याचा आणखीन एक पुरावा याच भागात पुढे आहे. यामुळे राजगड आधी घेतला, मग तोरणा काबीज केला व त्यानंतर राजगडाचे नवे बांधकाम राजधानीच्या दृष्टिकोनातून करायला चालू केले हे स्पष्ट आहे. तोरणा घेतल्याचे श्रेय चिटणीस बखर, तानाजी मालुसरे, येसाजी कंक आणि बाजी पासलकर यांना देते. पण याविषयी बखरींच्या पेक्षाही जास्त महत्त्वाची आणि नवीन माहिती देणारे सतराशे अठ्ठावीस सालचे एक पत्र उपलब्ध आहे. चिटणीस बखर या पत्राच्या काळानंतर ऐंशी वर्षांनी म्हणजे अठराशे दहा साली लिहिलेले आहे. सतराशे अठ्ठावीस साली छत्रपती शंभूराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज हे सातारा या आपल्या राजधानीतून मराठा साम्राज्याचा राज्यकारभार करीत होते. हे पत्र कानद खोऱ्यातील गोविंद प्रभू आणि रंगो प्रभू वैद्य देश कुलकर्णी यांनी बडोद्याच्या गायकवाडांचे दिवाण विठ्ठल देवाजी यांना लिहिलेले आहे. हे वैद्य प्रभू घराणे मावळ प्रांतातील कानद खोऱ्यामधील आहे आणि तोरणा किल्ला या कानद खोऱ्यातच आहे. या पत्रात वैद्यप्रभूंनी त्यांच्या घराण्याची हकीकत आणि त्यांच्या पूर्वजांच्या पराक्रमाची पूर्वापारची माहिती सुद्धा नमूद केलेली आहे. आणि नेमके यातच शिवरायांच्या राजगड आणि तोरणा घेण्याच्या काळातील अगदी महत्त्वाची माहिती देखील नमूद आहे. शिवकाळामध्ये वैद्यप्रभू घराण्यातील तिमाजी रुद्राजी वैद्य हे त्यांचे देशकुलकर्णपणाचे वतन सांभाळत होते. देशकुलकर्णी म्हणजेच देशपांडे. देशपांडे वतन असलेले हे वैद्यप्रभू घराणे सीकेपी म्हणजे चांद्रसेनीय कायस्थ प्रभू आहे. हे क्षत्रिय आहेत. वैद्यप्रभूंच्या त्या पत्रातून समोर येणारा महत्त्वाचा इतिहास असा: यवनांचा म्हणजे सुलतानी सत्तेचा जाच बहुत झाला, त्यामुळे तिमाजी मनात बहुत ताप पावले. त्यावेळी शहाजीराजे कर्नाटकात विजापूरच्या पातशहाची चाकरी करीत होते. त्यांना जाधवांच्या कन्येचे पोटी शिवनामे शंभू अवतरला होता, पुत्र उत्पन्न झाला होता. त्यांना म्हणजे शिवरायांना आपले राज्य असावे हे यवन नजरेत नकोत असे वाटू लागले. तिमाजीस बादशहाने वतनदार केले आहे व त्याच्या प्रांतात काही गडकोटही आहेत, म्हणून त्यासच आणवावे असे सांगून बाजी पासलकर यास तिमाजींच्याकडे पाठवले. बाजींनी तिमाजींच्याकडे जाऊन हे वर्तमान तिमाजींना सांगितले. तिमाजींना ती गोष्ट मानवली व प्रथम तोरणा किल्ला फत्ते करून देतो व लोक मदतीस देतो असे वचन देऊन तिमाजींनी बाजींना रवाना केले. बाजींनी येऊन महाराजांना हे वर्तमान सांगितले. ऐकून महाराज फार प्रसन्न झाले.
नंतर तिमाजींनी तपे कानदखोरे येथील गावगन्नाचे लोकांशी सल्लामसलत केली आणि लोकांचा जमाव घेऊन महाराजांच्या जमावाशी मिळाले. म्हणजे आता तिमाजी प्रभू महाराजांच्या स्वराज्य कार्यात सामील झाले. तोरणागडावर चाल केली, वरील किल्लेदारास मुकरा केला व तोरणा किल्ला शके पंधराशे अडुसष्ट म्हणजे इसवी सन सोळाशे सेहेचाळीस ते सत्तेचाळीसच्या सुमारास हस्तगत करून घेतला. या मजकुरातील मुकरा हा शब्द मुकर्रर या शब्दावरून आलेला आहे. मुकर्रर म्हणजे अगोदर निश्चित करणे किंवा ठरविणे. याचा अर्थ आधीच न चुकता खास ठरवल्याप्रमाणे असा सुद्धा घेता येतो. पुढे त्यावेळी तिमाजींची बहुत वाहवाही झाली आणि महाराजांनी शाब्बास शाब्बास असे म्हणून ऐशी आज्ञा केली की मदत करा, धामधूम करून तमाम परगणा एक करू आणि तुमचे उत्तरोत्तर चालवू. पुढे फत्ते केलेल्या किल्ल्याची म्हणजे तोरणा किल्ल्याची दुरुस्ती करण्याचे काम चालविले. त्यात खणीत असता मोहरांचे हंडे सापडले व बादशाही खजिना होता तो लुटून आणिला व दोन लक्ष होऊन पोत्यास जमा केले. पोते म्हणजे खजिना. यानंतर महाराजांनी तिमाजीस आज्ञा केली जे तुम्ही हा किल्ला म्हणजे तोरणा सांभाळून राहणे, आम्ही बोलावू तेव्हा तुम्ही यावे. आपण केलेली गोष्ट पातशहाला कळली तर त्याच्या फौजा येतील, तरी तुम्ही येथे हजार माणूस घेऊन अलंग नौबत चौकी पहारा करून राहणे, ऐसी आज्ञा झाली. त्याप्रमाणे तिमाजी किल्ल्याची व्यवस्था करून किल्ल्यावर राहिले. महाराजांना द्रव्य सापडल्यामुळे आपण ही किल्ला बांधावा असे महाराजांनी मनात आणून तिमाजी प्रभूंना बोलावून विचार केला जे मुरुमदेवाचे डोंगरी म्हणजे राजगडाच्या डोंगरावर किल्ला बांधावा असे ठरविले. नंतर आज्ञेने मोरो त्रिंबक पिंगळे टिपणीसीचे कामावर राहावे असे ठरविले आणि तिमाजी प्रभू त्या संपूर्ण कारखान्यावर देखरेख करू लागले. दिनशुद्ध पाहून काम सुरू केले. काम सुरळीत चालले. तिमाजींनी आखणी करून पद्मावती, सुवेळा व बालेकिल्ला अशी बांधणी केली. ऐसे काम चालले असता किती एक खानाच्या झुंडा येत असत, परंतु त्या कामी विश्वासराव प्रभू याची योजना केलेली असल्यामुळे कामास व्यत्यय आला नाही. यातील विश्वासराव म्हणजे विश्वासराव नानाजी दिघे हे शिवरायांचे एक महत्त्वाचे हेर होते. हे देखील कायस्थ प्रभू होते. विश्वासराव बहुत शहाणे सुरते व कावेबाज असत. काम शेवटास गेले. आता या सर्व मजकुरावरून तिमाजी रुद्राजी प्रभू यांनी बाजी पासलकरांच्या मध्यस्थीने शिवरायांना सामील होऊन तोरणा किल्ल्याची मसलत हाती घेतली. तिमाजींनी अगोदरच किल्लेदाराशी काही ठराव करून चाल करून तोरणा किल्ला स्वराज्यात घेतला. महाराजांनी तिमाजींना हजार माणसे घेऊन तोरणागड सांभाळण्याची जबाबदारी दिली होती. राजगड बांधण्यासाठी शिवरायांनी तिमाजींना बोलवले आणि इमारतीच्या कारखान्यावर म्हणजेच किल्ला बांधण्याच्या संपूर्ण कामावर देखरेखीची संपूर्ण जबाबदारी तिमाजींनी पार पाडली. याचबरोबर तिमाजींनी स्वतः आखणी करून राजगडाचे बांधकाम केल्याची अत्यंत महत्त्वाची आणि मौल्यवान माहिती आपल्याला मिळते. तसेच तोरण्याचे पहिले किल्लेदार सुद्धा तिमाजी प्रभूच होते. हा सर्व इतिहास आपल्या समोर येतो. अफाट विस्ताराचा उत्तुंग आणि दुर्गम असा राजगड आणि त्याचे अफलातून असे बांधकाम ज्यांनी पाहिलेले आहे त्यांनाच तिमाजी प्रभूंनी केलेल्या कामाचा प्रचंड आवाका, त्यातील अवघडपणा आणि तिमाजींचे कौशल्य नक्कीच कळेल. त्यातच हाच राजगड तब्बल चोवीस वर्षे शिवरायांच्या वास्तव्याचे मुख्य ठिकाण म्हणजेच स्वराज्याची पहिली राजधानी होता. हे लक्षात घेतले की तिमाजी प्रभूंच्या कार्याचे खरे खुरे मोल कळते. आणि असे हे तिमाजी प्रभू आजवर अज्ञातच राहिल्याचे शल्य आपल्या मनाला नक्कीच टोचते. पण आजची ही माहिती ऐकल्यानंतर यापुढे मात्र राजगड आणि तोरणा म्हटले की तुम्हाला क्षत्रिय कायस्थ प्रभू वीर तिमाजी प्रभू वैद्य आठवतील याची मला खात्री आहे. मित्रांनो, आजची ही राजगड आणि तोरण्याविषयीची दुर्मिळ आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. ही माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे महत्त्वाचा पण दुर्मिळ इतिहास पुराव्यासह मांडणारे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.